श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख महिना हा आता संपत आलेला आहे आणि वैशाख अमावस्या जी आहे तर ती उद्या आलेली आहे आणि आपल्याला उद्याच्या दिवशी घरावरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील जी काही इडापिडा असेल, घरातील नजरदोष असतील तर ते नष्ट होतील. सर्व प्रकारची जी नकारात्मकता आहे तर ती सुद्धा नष्ट होईल आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल. यासाठी अत्यंत साधा आणि सोपा हा उपाय आपल्याला करायचा आहे. अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तर अशा विशिष्ट दिवशी ठराविक तिथींना आपण जे उपाय करतो तर ते रिझल्ट देणारे असतात, त्याचे आपल्याला नक्कीच फळ जे आहे तर ते मिळत असते. हे उपाय का करायचे तर आपण जे कष्ट करत असतो तर त्या कष्टांना नशिबाची साथ मिळावी म्हणून हे उपाय करायचे आहेत. फक्त आपण उपाय केले आणि लगेचच आपल्याला काही गोष्टी मिळाल्या तर असे होत नाही. कधी कधी आपण खूप कष्ट करत असतो परंतु त्या कष्टांना फळ मिळत नाही. याचं कारण असतं ते म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती मोठ्या प्रमाणावरती असते किंवा आपल्या घराला नजरदोष निर्माण झालेला असतो, ज्यामुळे आपल्या घराची प्रगती होत नाही आणि प्रगतीमध्ये सतत अडचणी येत असतात. आपल्याला कष्ट जे आहे तर ते तर करायलाच हवेत, कारण कष्ट जे आहेत तर त्याला कोणताही पर्याय नाही. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला मेहनत ही घ्यावीच लागते, परंतु याच आपल्या मेहनतीला, कष्टाला आपल्या नशिबाची सुद्धा जर साथ मिळाली तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला यश जे आहे तर ते मिळत असते आणि म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, तुमची मुले ऐकत नाहीत, सतत किरकिर करत असतील, पतीची प्रगती होत नाही, काही केल्या दुःखे संकटे संपत नाहीत, तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करून पाहायला काहीही हरकत नाही, कारण आपल्याला यासाठी फक्त आपला थोडासा वेळ द्यायचा आहे. काय करायचं आहे तर उद्या अमावस्येला संध्याकाळी तिन्ही सांजेची जी वेळ आहे तर मीठ न घालता आपल्याला भात शिजवायचा आहे. तसेच हा भात शिजवताना आपल्याला हे जे तांदूळ आहेत तर ते धुवून घ्यायचे नाहीत. रेग्युलर भात शिजवताना आपण तांदूळ धुवून घेतो, परंतु हा भात शिजवताना आपल्याला डायरेक्ट तांदूळ जे आहेत तर ते वापरायचे आहेत आणि यामध्ये मीठ न घालता अळणी भात जो आहे तर तो शिजवायचा आहे. यानंतर हा भात शिजवल्यानंतर थोडासा थंड झाल्यावर आपल्याला त्यामध्ये आंबट दही घालायचा आहे आणि दही भात जो आहे तर तो आपल्याला मिक्स करायचा आहे. आणि यानंतर हा जो दही भात आहे तर तो आपल्याला आपल्या घराभोवती शिंपडायचा आहे. बघा, बऱ्याच ठिकाणी हा जो उपाय आहे तर तो पूर्वीपासून करतात. अगोदर आपले जे पूर्वज आहेत तर ते जे आहेत तर ते सुद्धा हा जो उपाय आहे तर प्रत्येक अमावस्येला करत असतात, कारण दही भाताचा हा जो उपाय आहे तर तो अत्यंत जुना उपाय आहे आणि प्रभावशाली सुद्धा आहे.
तसेच तुम्ही काय करू शकता, आता जर तुम्हाला घराभोवती हा दहीभात शिंपडणे शक्य नसेल, तुम्ही जर शहरामध्ये राहत असाल आणि त्या ठिकाणी तुम्हाला घराभोवती दहीभात शिंपडणे शक्य नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, हा दहीभात जो आहे तर एका प्लेटमध्ये काढायचा आहे आणि तुमच्या घराच्या ज्या भिंती आहेत, घराचे जे कोपरे आहेत तर सर्व भिंतींना या भाताचा स्पर्श करायचा आहे. किंवा तुम्ही एका प्लेटमध्ये न काढता तुम्ही जर तुमच्या ओंजळीमध्ये किंवा मुठीमध्ये जरी हा दहीभात घेतला तरीही चालेल आणि सर्व भिंतींना याचा स्पर्श केल्यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर तुम्हाला यायचा आहे आणि 7 वेळेला हा दहीभात मुख्य दरवाजावरून तुम्हाला ओवाळायचा आहे आणि त्यानंतर बाहेर नेऊन कोणीही ओलांडणार नाही तर अशा जागेवरती आपल्याला ठेवायचा आहे. जेव्हा आपण अशा काही वस्तू ओवाळत असतो तेव्हा जी काही नकारात्मकता आहे तर ती सर्व या वस्तूंमध्ये कॅप्चर होत असते आणि म्हणूनच आपल्याला कोणालाही याचा त्रास होणार नाही, कोणीही या वस्तू ओलांडणार नाही तर अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घरातील इडापिडा जी आहे किंवा नजरदोष आहेत तर ते नष्ट होतील. आता जर तुम्हाला ही गोष्ट करणे शक्य नसेल तर तुम्ही नारळाचा दुसरा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक नारळ घ्यायचा आहे आणि यानंतर तो नारळ तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरून 7 वेळेला ओवाळून फोडायचा आहे आणि यानंतर दूर नेऊन आपल्याला टाकायचा आहे. या नारळासोबतच आपल्या घरातील सर्व प्रकारची जी काही दुःखे आहेत, जी काही नकारात्मकता आहे तर ही नारळासोबतच बाहेर फेकली जाईल. त्यामुळे तुम्ही नारळाचा सुद्धा अतिशय प्रभावशाली आणि अतिशय सोपा असा हा उपाय नक्कीच करू शकता. यानंतर तिसरा उपाय आहे तो म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या घराची नजर काढायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 5 लाल वाळलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला मोहरीचे थोडेसे 4 ते 5 दाणे घ्यायचे आहेत, काळी मोहरी आपल्याला वापरायची आहे आणि 3 खडे मिठाचे खडे घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या ओंजळीमध्ये घ्यायच्या आहेत. मिरच्या ह्या देठासह असाव्यात आणि यानंतर तुमच्या मुख्य दरवाजावरून 3 वेळेला, 5 वेळेला किंवा 7 वेळेला तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे, म्हणजे घराची नजर काढायची आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, घराबाहेर थोडासा अग्नी जो आहे तर तो अगोदरच प्रज्वलित करायचा आहे आणि ही काढलेली नजर जी आहे तर त्या अग्नीमध्ये आपल्याला नेऊन टाकायची आहे. तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये जरी कागद पेटवून जरी अग्नी प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल, परंतु जर तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या अग्नीमध्ये टाकणे जर शक्य नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर तुम्हाला फक्त मीठ आणि मोहरी एवढ्याच वस्तू घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरावरून या वस्तू ओवाळून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या ज्या ठिकाणी खराब पाणी असतं तर अशा ठिकाणी नेऊन तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या घराची जी आपली नजर आहे तर ती काढू शकता.
कोणत्याही प्रकारे जरी आपण नजर काढली तरीसुद्धा आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. तसेच जे काही आपल्या घराला लागलेले दोष आहेत तर ते सुद्धा नष्ट होत असतात. नक्कीच तुम्ही अमावस्येच्या दिवशी या ज्या वस्तू आहेत तर त्यापैकी कोणतीही एक वस्तू घरावरून ओवाळून टाकू शकता आणि हा उपाय जर आपण प्रत्येक अमावस्येला केला तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती अजिबात राहणार नाही.